ढोकळा कसा बनला?
खूप छान.
<laughs> अलविदा.
चल घरी. पूजा पाहते, पूजाला तुझी भेट घडवून देते मी व्हिडिओ मधून. चला बाय. काय करताय पिऊ तू?
ढोकळा ढोकळा
काय करताय? ढोकळा करताय?
हा नमस्कार, आज मी ढोकळा बनवत. तुम्हाला खायचं असेल तर माझ्याकडे. लाज आली, लाज आली, लाज आली.
लाज आली? लाज वाटत असते का लाज येत असते?
येत असते.
बरं चल चला. आज आमचा पिहू ढोकळा बनवत आहे बरं का. काय टाकलं तू त्यामध्ये? पाणी. आता काय टाकायचं आहे सांग मला.
बेसन.
बेसन? बेसन नाही टाकायचं,
टाकेन.
त्याआधी टाकायचं निमशत. हाफ चम्मच टाक. हा, व्हेरी गुड.
ओ पिया इतना
येस, टाक टाक. आणखी थोडं लागेल ना असं वाटत नाही तुला?
नाही.
आता काय टाकायचं त्यात?
बेसन
हे घे बेसन तुझं. किती बेसन टाकायचं आहे रे?
एक चम्मच.
एक चम्मच. एक चम्मच बेसनमध्ये किती ढोकळा होईल? दोन वाट्या टाकणार आहोत आपण.
तात्पर कायला गोल गोल पाणी, थंडा थंडा पाणी.
हे टाक ना. ए बाबा, खेळायचं नाहीये आपल्याला.
नाही झालं नाही.
हे हे टाकायचं आहे ना. झालं नाही म्हणजे काय झालं? हं? काय झालं? हा.
हल्दी पावर अब हम डालेंगे हल्दी पावडर. रोल रोल राउंड गोल गोल काउंट.
नवीन शिक.
म्हणून माझ्या ढोकळ्यावर छान बनेल ना तर तुलाही ते बनवता नाही येत.
मला पण नाही बनवता येत.
नाही
बरं बघू ना आपण आता. आणि मग मी तुलाच बनवायला सांगत जाईल. आज छान बनला की चालेल का बरं?
नाही.
तुला आवडते ना बनवायला? ए बाबा नको रे, काम नको वाळवून ठेव.
मग झालं नाही कफा
झालं झालं. चला आता त्याला झाकून ठेवू आपण.
किती घंट्यासाठी?
तीन घंट्यासाठी नाही, हे घे, अर्धा तास झाकून ठेव. तू बाहेर न खेळून येईस तोवर ते झाकून ठेव. का मी ठेवून देऊ ते घर? ए खाली नको ठेवू, इथे वाटीत ठेव, वाटीत ठेव आधी ते.
काय म्हटलं? काय म्हटलं?
तू खेळून आल्यावर इथे ठेवून देऊ आपण गॅसवर त्याला शिजायला.
त्याला नाही तर काय म्हटलं होतं ना इथं
ठेवून देऊ.
का का
मी ठेवून देऊ का तू ठेवशील?
मिस्टर
बरं चलो बाय.
चलो अब मैं खेलने जा रहा हूँ, बाय.
हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज ना पिहूला ढोकळा बनवायचा होता आणि त्याला म्हटलं ठीक आहे बनव तू. आणि म्हणजे माझं कसं असतं की त्यालाही थोडीफार कामाची सवय पडावी एवढंच जे आहे माझा हेतू असतो. आणि जो स्वतः तो स्वतः स्वतःच्या इच्छेने जी कामं त्याला करावीशी वाटतात ना, मी त्याला करू देत असते. सो आज उठल्या उठल्या एकतर त्याची फरमाईश होती की मम्मा आज ढोकळा बनव, भरपूर दिवस झाले बनवला नाही. मी म्हटलं अच्छा ठीक आहे. आणि नंतर बोलला की नाही मलाच बनवायचं आहे. मी म्हटलं आणखी ठीक आहे. आणि माझी ना आंघोळ व्हायची राहिली होती, त्यामुळे मी त्याला बोलले मी आंघोळ म्हणजे करून येते आणि त्यानंतर बनवते. तर बोलला नाही मला आत्ताच बनवायचं आहे. सो म्हटलं ठीक आहे बाबा बनव तू. फक्त मी त्याला सांगितलं असं असं कर. आणि आता ना म्हणजे आता खरं तर मी घेतलाय ढोकळा बनवायला, त्याने पूर्ण प्रिपेअर तर केलं, फक्त आता यामध्ये इनो घालते आणि गॅसवर चढवते. त्याने मला स्ट्रिक्टली नाही म्हटलं होतं बरं का, मी आल्याशिवाय माझा ढोकळ्याला हातही लावायचा नाही. पण आता मुलांचं माहीत आहे, खाली खेळायला गेलं म्हटल्यावर एकाच तास तर काही तो वर येणार नाही. आणि त्याची वाट बघत बसली ना तर अकरा तर या ढोकळ्यालाच वाजून जातील. कारण आता बराच वेळ झाला, साडेआठ वाजलेत. आता तो म्हणजे पंधरा मिनटं झालेत या ढोकळ्याला आम्ही रेस्ट दिली, मी फक्त आंघोळ करून आली. आणि आता येईल तो साडेनऊ दहापर्यंत, नंतर करेल कधी आणि तो ढोकळा आमच्या पोटात जाईल कधी, त्यानंतर जेवण कधी करायचं. म्हणून म्हटलं तो येईस तोवर ढोकळा मस्त जे आहे बनवून ठेवते, आले की खाता येईल. चला. आणि या कढईमुळे खरं तर आज म्हणजे मी लगेच हो बोलली ढोकळा बनवायसाठी. म्हणजे असतं ना असं की एखादी वस्तू किचनमध्ये आली की कधी एकदाच यूज करते असं मला तरी होऊन जातं. सो चला. आणि ना अशी सेम कढई डीमार्टमध्ये सुद्धा आहे बरं का, आणि त्याच प्राइसमध्ये आहे. ही मला नाईन हंड्रेड एटीला पडली आणि वन थाउजंडला आहे डीमार्टमध्ये. क्वालिटी पण अशीच आहे. काल मी जे आहे म्हणजे बघितलं, ओपनही करून बघितली. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे त्याला ना इथे जे रबरचं ते येतं ना, म्हणजे पकडायला चटका लागू नये म्हणून तेही होतं, त्यामुळे ती मला जास्त आवडली. चला आता चला आता मला ढोकळा शिजायला ठेवायचा आहे. कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि या प्लेट्सला आधी ऑइल लावून घेतलं. त्यानंतर पुन्हा एकदा ना ते ढोकळ्याचं बॅटर फेटून घेतलं. जितकं जास्त फेटलं ना तितकं ढोकळा ना मस्त फ्लफी बनतो. त्यामध्ये इनोची एक पाऊच टाकलं आणि ते पण छान फेटून घेतलं. आणि मला वाटलं होतं एका प्लेटमध्ये ढोकळा होऊन जाईल, पण बॅटर जरा जास्त होतं म्हणून दुसऱ्याही प्लेटला पुन्हा ऑइल लावलं. आणि चला आता हे मी ठेवते शिजायला. जवळपास अर्धा तास तरी हा ढोकळा फुलायला लागेलच. आणि ह्या प्लेट्सनं मी म्हणजे अशा टॅप टॅप करत असते, त्यामुळे काय होतं त्यामध्ये जो काही एअर असेल ना तो निघून जातो, त्यामुळे ढोकळा जरा छान बनतो. <laughs> खरं सांगू का, मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं हे, मी तसं करते म्हणून तुमच्यासोबतही शेअर केलं, पण त्याने असली नसली एअर निघून जाते. चला आता ढोकळा बनेल तोपर्यंत आता ढोकळ्याला छान तडकाही द्यायचा असतो, फोडणी द्यायची असते. सो त्यासाठी इथे गोडनिंबाचा पाला घ्यायला आली तर बाहेर बघा इतकी सुंदर फुलं उमललेली आहेत आणि इतकी जास्त ना या एवढूशा प्लांटला पन्नास एक फुलं तर असतीलच असतील. पण चला आता आजचा आपला फोकस फुलांवर नाही तर या कढीपत्त्यावर आहे. सो तो आधी वॉश करून ठेवते आणि त्यानंतर बघा हे एक काय मॉन्स्टेराचं प्लांट जे मी चोरून आणलं होतं, सो ते ना मी या प्लांटरमध्ये ठेवलं. ॲक्च्युली हे प्लांटर नसून आपलं जे काय चॉपर असतं ना ते आहे. सो ते खराब झालं होतं, सो त्याचाही यूज मी ॲज अ प्लांटर आता करणार आहे. त्यामध्ये ह्या कटिंग्स ठेवल्यात मी, छान ग्रो झाल्या की नंतर ज्या आहेत मी त्या मातीमध्ये लावेल. आणि इथे बघा ना मेथीचं पाणी मी नेहमी पित असते. सो जे मेथीदाणे असतात ना उरलेले ते मी या प्लांटरमध्ये असेच टाकून दिले होते मातीमध्ये आणि तीन चार दिवसातच बघा काय मस्त ग्रो झालेले आहेत. आणि हे रेन लिलीचे फ्लॉवर तर इतके सुंदर दिसत आहेत. म्हणजे काही प्लांट्सची आपण इतकी काळजी घेतो ना तरी ते फ्लॉवर्स देत नाहीत, पण ना काही असेही प्लांट्स असतात की अगदी सरप्रायझिंगली ते आपल्या गार्डनमध्ये येतात आणि मस्त मस्त फुलंही देतात. बरं चला आता त्यांनी मला सरप्राईज दिलं म्हटल्यावर मलाही त्यांना थोडासा माझा वेळ द्यावा लागेल. सर्व झाडांना पाणी दिलं, गॅलरी वगैरे पूर्ण क्लीन केली आणि कपडेही वॉश करून घेतलेत. आणि तोपर्यंत जो आहे माझा इकडे ढोकळा पण बनवून तयार आहे. नाही आवडला तोच तर आहे नाटक.
ढोकळा कुठे? असं थोडी असते ढोकळा आपल्या घरचा. हा पूर्ण असं जोडलेलं असते ना, असं जोडलेलं असते ना,
कसं असते मग? कसा मग जोडलेलाच आहे तू, कट कर ना.
असं कसं आहे तो?
कसं आहे
आपल्या घर पहिले असं स्क्वेअर शेपचं असं बाहेर हम कटिंग करा. हा असं इथून आता कुठून इथून
व्यवस्थित व्यवस्थित ना बाळा.
व्यवस्थित ना प्लेट घ्यायचं. छिद्र छिद्र बघा, आजचा ढोकळा बघून तुमचा विश्वासही बसणार नाही का हा ढोकळा पिहूने बनवलेला आहे. मस्त फ्लफी फ्लफी झालेला आहे आणि म्हणजे टेस्टला पण खरंच खूप मस्त जमला होता.
<laughs> ढोकळा कसा बनला?
खूप छान.
ढोकळा कसा बनला?
एक नंबर झाला नवीन भांडे तुझा. अरुण विचार.
मम दीदी ढोकळा कसा बनला?
तिच्या इकडे पाय ना.
मम्मी ढोकळा कसा बन मम्मी ढोकळा कसा बनला?
कॅमेरा किती हलत आहे. खूप छान.
आजी ढोकळा कसा बनला? जोरा बोल.
बोलली ना, छान झाला ना.
अरे कॅमेरामॅन तर आवाज आला पाहिजे.
बरं, ढोकळा छान झाला. झाला.
हा
पिहू, तुला आवाज येतोय, it's means कॅमेऱ्याला आवाज जातोच आहे ना.
पिऊ, ढोकळा कसा झाला? तुला आवडला का?
मीनच मला मलाच विचारता का? मी स्वतःची तारीफ न करीन.
अरे पण आवडला का विचार लागेल ना.
मी तर हाच म्हणे काऊन की मी माझी बेइज्जती नाही करू शकत.
पिहू, ढोकळा कसा बनला?
छान बनला.
कोणी बनवला?
मी बनवला.
आणि खरंच टेस्टी बनला?
हो.
खरंच बनला.
म्हणून मी कुठे
बरं चला, अशी मस्त जी आहे आमच्या संडेच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. ब्रेकफास्टही बनवून झाला, त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला आणि आता मस्त मी इथे रेडी होत आहे, कारण मला जायचं आहे माझ्या सासरी. आहे काही छोटे मोठी कामं, काही गोष्टी आणायच्या वगैरे आहेत, सो त्यासाठी इथे मी रेडी होत होते. आणि तसं ना म्हणजे कानात हातात वगैरे काही असो नसो मला काही फरक पडत नाही, पण सासरी जाताना जरा माणुसकीत जावं लागतं. म्हणजे असं कोणाचं काही बर्डन नाही माझ्यावर, पण कसं आपली रिस्पेक्ट आपल्या हातात असते, त्यामुळे जरा व्यवस्थित जे आहे मी सासरी जात असते.
मी सेवन ना सेवन ओ क्लॉक. अलविदा
अलविदा कुठले शिकला आता नवीन?
मम्मा सांभाळून. अलविदा मम्मा आरामशीर. अलविदा.
आणि काही नाही, आमच्या पारसपासनं फक्त वीस ते पंचवीस किलोमीटरवर जे आहे आमचं गाव आहे. बहुतेक तेवढंही नसेल, अगदी पाऊण तासात आम्ही घरी पोहोचलो. काय कर.
ते त्या दिवशी यायला पाहिजे होतं. एवढं नदीला पाणी आलं तर ते मसनवटी नाही का आपली, ते पूर्ण डुबलतं डायरेक्ट इकडे.
हां,
म्हणजे हो दोन हजार तीन मध्ये जसा पूर आलता की तसा.
हो का? हो का ग?
हाय बोलेच नाही.
नदी पाहायला आलो आम्ही. कुठं आहे ग? हेच नाही आहे.
इथं सर्व दिसत.
घरी आले तर घरी कोणीच नव्हते. माझ्या जाऊबाई आणि बाकीच्या मुली वगैरे ज्या आहेत मंदिरात आलेल्या होत्या. सो मी म्हटलं चला आपणही मंदिरात जावं आणि दर्शन वगैरे घ्यावं. हे मंदिर ना मस्त उंचावर आहे आणि इथनं ना माझं पूर्ण गाव दिसतं. आमच्या गावातली नदी आणि हा हिरवागार निसर्ग खरंच खूपच सुंदर वाटतं इथे आल्यावर. म्हणून प्रत्येक वेळेस आले का मी इथे दर्शनाला येतेच आणि तुम्ही व्लॉगमध्ये ते बघितलंही असेल.
तुझं गाव आहे?
चल ग दीदी, पूजा पाहते, पूजाला तुझी भेट घालून देते मी व्हिडिओमधून.
चल. हो मग नाही तर काय.
<laughs> चला,
पूजा पाहत असेल ना व्हिडिओ.
माझी चप्पल. मंदिरात थोडा वेळ घालवला आणि त्यानंतर घरी आलोत. आणि मी आज गावी आलेली होती एका स्पेशल गोष्टीसाठी, ते म्हणजे बघा हे जे कबड दिसतंय ना, हे मला लग्नात गिफ्ट आलेलं आहे आणि यामध्ये अजूनही माझ्या लग्नातले बरीचशी भांडी आहेत. आणि मला लग्नात इतकं आंदण आलं होतं, म्हणजे प्रत्येक गोष्ट तीन तीन चार चार पाच पाच अशा आल्या होत्या. म्हणजे माझं आंदण फक्त मीच नाही तर माझ्या दोन्ही जाऊ, माझ्या नंदा, त्यांनीसुद्धा बऱ्याचशा गोष्टी घेऊन गेल्या, तरीसुद्धा आणखी या कबडमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. मिक्सर बिघडलं होतं, सो एक मिक्सर एक्स्ट्राचं अजूनही होतं, सो तेच घ्यायला मी आता आले होते. मिक्सर घेतलं, थोडीशी तूर वगैरे घेतली आणि आलोत घरी. आणि चला घरी आल्यावर दाखवते बघा, हेच ते मिक्सर आहे जे मी घ्यायला गेली होती. सो हे सॅमसंगचं मिक्सर भरपूर वर्षापासून कबडमध्येच धूळ खात होतं. त्यानंतर हा टिफिन होता, काही गरज नाही खरं तर याची, ओझंच आहे विनाकारण. तरीही आरोहीचे पप्पा बोलले आपण पिकनिकला वगैरे गेलं तर यूज होऊ शकतो, घेऊन चल. आणि बाजूला जे ज्युसर दिसत आहे ते तर मला असं वाटतं बिलकुलच जे आहे म्हणजे यूजमध्ये येणार नाही, तरीसुद्धा एक मिक्सर घ्यायला गेली आणि फालतूचा पसारासोबत घेऊन आली. बरं चला, आत्ता झालेली आहे सायंकाळ आणि दिवसभर पिहूने इतकी मजा केली आणि आत्ता त्याला आलेलं आहे टेन्शन अभ्यासाचं आणि सोबत झोपही, आणि मलाही स्वयंपाक करायचा आहे. आणि दिवसभर इतकी दगदग झाली ना, खरं सांगते भरपूर थकवा आला होता. त्यामुळे म्हटलं आता काय करावं भाजीला, विचार केल्यापेक्षा मस्त जे आहे बेसन करते, दह्यातलं बेसन, आंबट बेसन खूप मस्त बनतं आणि म्हणजे फास्ट फास्ट बनतं, जास्त वेळ त्याला द्यावा लागत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात सर्वांना आवड आवडतं, त्यामुळे बेसन बनवायला घेतलं मस्त. चला आता मी बेसन बनवते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे संपवते. आजचा व्हिडिओ जरा वेगळा होता, म्हणजे त्यात पिहू वगैरे मस्त आज इंटरेस्ट घेऊन त्याने स्वतः जे आहे बऱ्याचशा गोष्टी शूट केल्यात.
आणि म्हणजे आजचा व्लॉग हा पिहूचाच व्लॉग होता असं म्हटलं तरी चालेल. सो माझ्या पिहूचा व्लॉग, फर्स्ट व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चला पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.